जोतिबाची पाचव्या माळेनिमित्त कमळ पुष्प पाच पाकळ्यातील महापूजा. ज्योतिबा नवरात्र उत्सवाच्या आजच्या पाचव्या माळेला ज्योतिबाची कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालांकृत महापूजा बांधली. आजही दर्शनासाठी भाविकांनी ज्योतिबा मंदिरात गर्दी केली. ज्योतिबा मंदिरात दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत सुरू असलेल्या मोफत दवाखान्याच्या सुविधेचा लाभ भाविकांना मिळत आहे. श्री ज्योतिबा देव नवरात्र उत्सवात वैविध्यपूर्ण महापूजा बांधल्या जातात. नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेनिमित्त आज कमळ पुष्प पाच पाकळ्यातील महापूजा बांधली होती. पूजेला आध्यात्मिक व शास्त्राचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून श्री ज्योतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्याचे स्मरण म्हणून आजही रंगबेरंगी कपड्याच्या कमळ पुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली जाते. तीन पाकळ्या या त्रिदेवात्मक व दोन पाकळ्या या सगुण निर्गुण अवताराचे प्रतीक आहे. सकाळी दहा वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. नवरात्रोत्सवात सलग दहा दिवस हा धुपारती सोहळा निघतो. पाचव्या माळेला भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तेल अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांची गर्दी वाढू लागली. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत शारदीय नवरात्र उत्सवामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत हॉस्पिटल उभे करण्यात आले. सदर मोफत हॉस्पिटल हे सलग नऊ दिवस भाविक भक्त यांच्या सेवेत असणार आहे. मोफत हॉस्पिटलचा भाविक भक्त मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत. भाविक भक्त यांना तात्काळ आरोग्य सुविधा मिळत आहेत. यामुळे भाविकांकडून समाधान व्यक्त होत आहे. यामध्ये आरोग्याच्या आवश्यक त्या सुविधा, कान, नाक, घसा, हृदयरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, मोफत मेडिसिन कक्ष, ऑक्सिजन विभाग, ई सेवा उपलब्ध असल्याची माहिती दख्खन केदार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रोहित मिटके यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.